रामराम शेतकरी मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये आज काही बाजार समित्यामध्ये कांद्याच्या दरामध्ये सुधारणा झाली. तर पाहूयात नाशिक जिल्ह्यामध्ये आज कांद्याचे काय बाजारभाव होते, तसेच लासूर स्टेशन येथे कांद्याचे काय भाव होते तेही आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो सुरुवात आपण करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे 550 ट्रॅक्टर तसेच 266 पिकअप अशा 816 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव 1500 रुपये क्विंटलपर्यंत निघाले, तर टॉप क्वालिटीच्या कांद्याचे भाव 2300 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. गोल्टी सरासरी 650 रुपये क्विंटलपर्यंत विकली, जास्तीत जास्त 1030 रुपये क्विंटलपर्यंत विकली. लासलगाव येथे 756 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 700 रुपयापासून 1960 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1375 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर चांदवड येथे आज 393 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 300 रुपयापासून 1726 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1280 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्ड हा 300 रुपयापासून 1050 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी 500 रुपये क्विंटलपर्यंत विकला. आबाना येथे आज 419 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 1 नंबर प्रतीचे कांदे 1650 ते 2100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1350 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 3 प्रतीचे कांदे 1025 ते 1300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्ड हा 400 रुपयापासून 1010 रुपये क्विंटलपर्यंत विकला. खात 100 ते 1000 रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर नांदगाव येथे आज 200 वाहनांची आवक आली होती. 300 रुपयापासून 1616 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर बोलठाण येथे आज 285 वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. 100 रुपयापासून 1615 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1150 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मनमाड येथे आज मनमाड येथे आज सरासरी कांद्याचे भाव 1300 रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर जास्तीत जास्त 1404 रुपये क्विंटलपर्यंत कांदे मनमाड येथे विकले. खात गुलटी खात चोपडा कांदा 315 रुपयापासून 770 रुपये क्विंटलपर्यंत विकला. सरासरी कांदा 550 रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नामपूर करंजाड येथे 12,000 क्विंटलची आवक आली होती. 200 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सटाणा येथे 9625 क्विंटलची आवक आली होती. 275 रुपयापासून 1635 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1275 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मुंगसे ते 10,000 क्विंटलची आवक आली होती. 400 रुपयापासून 1569 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1050 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नाशिक येथे 3808 क्विंटलची आवक आली होती. 400 रुपयापासून 1500 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 950 रुपये क्विंटलपर्यंत विकले. येवला येथे 5000 क्विंटलची आवक आली होती. 300 रुपयापासून 1469 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1050 रुपये क्विंटलपर्यंत विकले. आंदरसोल येथे 3000 क्विंटलची आवक आली होती. 200 रुपयापासून 1551 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1050 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर लासूर स्टेशन येथे आज 484 वाहनांचा लिलाव झाला होता. 100 रुपयापासून 1510 रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे 1100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.